न्यूज, न्यूज आणि निर्भीड चॅनल सोलापूर ग्रामीण पश्चिम मधील चौदा मंडल अध्यक्ष निवडीसाठी सोमवारी मुलाखती चेतन सिंह केदार सावंत महाराष्ट्राच्या विधानसभेवर सा महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी केली आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी तसेच त्यांच्या खांद्यावर पक्षाची नवी जबाबदारी देण्यासाठी सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात चौदा मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे त्या अनुषंगानं सोमवार सोळा सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग वाडेगाव नाका सांगोला या ठिकाणी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर आणि जिल्हा प्रभारी विक्रम देशमुख यांच्या उपस्थितीत नूतन मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यासाठी मुलाखती घेण्यात येणार आहेत पदाधिकाऱ्यांच्या जिल्हा बैठकीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत यांनी दिली सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात प्रत्येक मंडळामध्ये तीनशे पेक्षा जास्त बूथ संख्या असल्याने मंडल अध्यक्षांना बूथ प्रमुखांशी वेळेत संपर्कात राहणं व वेळ देणं अडचणीचं होत आहे त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांच्या आदेशानुसार सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तीन मंडला अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे भाजपच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील सांगोला करमाळा माडा माळशिरस पंढरपूर व बार्शी या विधानसभा मतदारसंघात एकशे पंधरा ते एकशे चाळीस इतक्या बूथचे एक मंडल तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात चौदा मंडलं तयार करण्यात आली आहेत सांगोला विधानसभेसाठी सांगोला उत्तर मंडलमध्ये महू जिल्हा परिषद गट एकतपूर जिल्हा परिषद गट जवळा जिल्हा परिषद गट सांगोला नगरपालिका सांगोला दक्षिण मंडलमध्ये घेरडी जिल्हा परिषद गट कडलास जिल्हा परिषद गट चोपडी जिल्हा परिषद गट कोळा जिल्हा परिषद गट पंढरपूर मंडलमध्ये भाळवणी जिल्हा परिषद गट करमाळा मंडलमध्ये करमाळा नगरपरिषद वीट जिल्हा परिषद गट पांडे जिल्हा परिषद गट ग्रामीण करमाळा मंडलमध्ये कोरटी जिल्हा परिषद गट वांगी जिल्हा परिषद गट केम जिल्हा परिषद गट कुर्डुवाडी मंडलमध्ये कुर्डुवाडी नगरपरिषद भोसरे जिल्हा परिषद गट कुर्डू जिल्हा परिषद गट मैसगाव पंचायत समिती गण माढापूर्व मंडलमध्ये माढा नगरपंचायत मोडनिंब जिल्हा परिषद गट उपळाई जिल्हा परिषद गट माणेगाव जिल्हा परिषद गट माढा पश्चिम मंडळमध्ये टेंभुर्णी जिल्हा परिषद गट बेंबळे जिल्हा परिषद गट व माळशिरस तालुक्यातील गावे मंडल मंडलमध्ये करकंब जिल्हा परिषद गट रोपळे जिल्हा परिषद गट गुरसाळे जिल्हा परिषद गट भोसे जिल्हा परिषद गट माळशिरस पूर्व मंडळमध्ये यशवंतनगर जिल्हा परिषद गट संग्रामनगर जिल्हा परिषद गट माळीनगर जिल्हा परिषद गट वेळापूर जिल्हा परिषद गट तांदुळवाडी जिल्हा परिषद गट माळशिरस पश्चिम मध्ये दहिगाव जिल्हा परिषद गट मध्ये जिल्हा परिषद गट मांडवे जिल्हा परिषद गट कणेर जिल्हा परिषद गट पिलाव पिलीव जिल्हा परिषद गट माळशिरस नगरपंचायत नातेपुते नगरपंचायत अकलूज मंडलमध्ये अकलूज शहर आणि बार्शी ग्रामीण व बार्शी शहर अशी चौदा मंडलं तयार करण्यात आली आहेत या चौदा मंडळ अधीक्षकांची नियुक्ती करण्यासाठी सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग वाडेगाव नाका सांगोला या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि जिल्हा प्रभारी विक्रम देशमुख यांच्या उपस्थितीत मुलाखती घेण्यात येणार आहेत तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा कार्यकारिणी व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली असल्याची माहिती भाजपचे जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.